गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर मी आलेले आहे आता बारामती बस स्टँडवरती आणि बघा आता वाजलेले आहे सकाळचे सहा, सहा ते सव्वा सहा वाजले असतील, कारण साडेसहाला बस आहे, त्याच्यामुळे आम्ही आलेलो आहेत. त्यांनी गाडी पार्किंग करायला गेलेत, तोपर्यंत मी बस बघते गावाकडं कोणती बस जाती ते. तर एक धाराशिव आता गाडी आहे, तर त्यांनी आम्ही जाणार आहेत. तर बघा फ्रेंड्स, बस आलेली आहे. तर हे दुसरीच आहे, हे शिर्डी बस आहे बहुतेक. आणि बघा तर एखाद्या एअरपोर्टला पण मा पाठीमागे टाकेल असं बारामतीचं बस स्टँड एकदम छान आहे. तर आम्ही चाललेलो इथं माझ्या सासरी. तर बघा आता फ्रेंड्स, खास हुरडा खाण्यासाठी. तर फायनली आम्ही गावाकडे आलेलो आहोत आणि आल्या आल्या आम्ही घरी उतरला, जेवण केलं आणि शेतामध्ये आलेलो आहेत. आणि सगळं प्लॅन पहिलं ठरवलं होतं, शनिवार रविवार असं दोन दिवसाची सुट्टी होती आणि एवढ्या सुट्टीमध्ये सगळं जजमेंट बसवायचं होतं. तर बघा आम्हाला येता येताच इथं वाजले अकरा. मग एका अकराला बस होती त्या बार्शीतनं तिथनं आलात आम्ही. मग हे बघा सगळे मंडळी आमची वाट बघत बसलेली होते घरचे. आणि विशेष करून म्हणजे ही छोटी लाडाची लेक आमची पिहू, ते प्रत्येक वेळा आम्ही येलो की वाट बघतच बसलेली असते. तर हे बघा माझे पूर्ण फॅमिली मेंबर आहेत. आणि बघा हे पण कधी न येणारे आले, दुसऱ्या पण नणंदबाई येणार होत्या, त्या म्हणत होत्या उद्या थांबा आजच्या दिवस, यांच्याकडे काय तेवढा वेळ नाही आहे, दोनच दिवसाची सुट्टी आहे आणि ती पण खूप मुश्किलमधून काढल्यात. तर हे बघा कसे झटायलेत, हुरडा करायलेत. आणि असले कामं काय मला जमत नाही आहेत, कारण मी कधी केलेलेच नाहीत. माझ्या पप्पाच्या घरी शेती नसल्यामुळं मलाही असले कामं जमत नाही आहेत. आणि हे सगळे अपेक्षा पण करत नाहीत, कारण माझ्या पप्पांनी सांगतानाच, लग्न जमवतानाच सांगितलं होतं की माझी मुलगी शेतात येणार नाही, जमत असेल तर बघा, नाही तर तुम्हाला अपेक्षा असतात शेतकऱ्यांना की नंतर नेण्याच्या, तर नाही नाही हे सगळे म्हणलेले आहेत. आणि विशेष करून मला जास्त शेतीची आवड आहे. मी आलं की पहिल्यांदा शेतामध्ये आम्ही येतोच प्रत्येक वेळेला. तर आता चला म्हणलं हुरडा पार्टी करावी, हे तर करत नाही, त्यांना फक्त शेतातले कामं हे याचीच आवड आहे. कधीच हुरडा पार्टी आम्ही जेव्हा तिकडनं येऊ तेव्हाच हे हुरडा खातेत, नाहीतर अशी यांना एवढी आवड नाही, आम्हालाच आवड आहे. तर ते गव्हाचा हुरडा जे आहे ते खास माझ्यासाठी भाजला जातो, कारण मला पहिल्यापासून सवय आहे. माझे पप्पा आणायचे असंच, जिकडं ड्युटी करत होते तिकडले लोक द्यायचे. आणि हे बघा लाडाची लेक रुसून चाललेली आहे पिशवी घेऊन आणि तिथपर्यंत चालली. का चालली तर तिला पण मला पण माहीत नाही का चालली, पण जाते म्हणती. आता तिला बघा कसं भांबड आलं म्हणलं की येते वापस. आणि तिला खूप आवड आहे तिला पण शेताची. हो का कशी पळत आली आणि प्रत्येक वेळेला वाट बघत बसलेली असते आमची. तर हे बघा कसलं पोतं लागतंय हुरडा हे करायला आणि हे कसलं वापरायलेत. जाऊ द्या आता. तर फ्रेंड्स तुम्हाला कशी वाटली हुरडा पार्टी नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. तर हे आहे हरभरा. तर बघा हे हरभरा पण आलेला आहे, काढायला पण काय आलाय, काय हिरवा पण आहे. तर चला म्हटलं आल्यासारखं शेतात काय आहे बघावं, काय असेल तर आपल्याला पण घेऊन जावं. तर बघा इथं ढाळे आहेत आणि ढाळे जे चव देतात ना ह्या ह्याच्यासहित ते तसं तोडून नेऊन आम्ही फ्रीजमध्ये ठेवून चव देत नाही. हे आहे गवार. आणि शेतामध्ये जे खाण्यापुरता भाजीपाला आहे तेवढाच आमच्या शेतामध्ये लावला जातो, एवढं पाणी नाही आहे.
हो हो टाकते.
आणि बघा इकडं कांदे लावलेत, लसूण लावलाय, वांगे लावलेत आणि ते पण घरच्या घरी खाण्यासाठीच फक्त. तर बघा चला आता आपण मी पण काही घेऊन जाते बारामतीला नेण्यासाठी. तर बघा हे लसूण आलेला आहे आणि पलीकडं कांदे आले, टोमॅटो आलेत, बरंच काही आहे भाजीपाला. आणि ह्यावर्षी पाऊस चांगला झाला त्यामुळं लावण्यात आलाय. आणि आता सगळ्यात आवडती भाजी म्हणजे माझा घेवड्याची शेंग, गावरान घेवडा. आणि हे पण पारद्यांनी नेला, तिथं भरपूर पारदी आहेत शेजारी, त्यामुळं घेऊन जाते. तर चला हे शेतातलं असं पद्धतीनं झालंय, थोड्या शेंगा आहेत ती घेऊन जाते. व्हिडिओ आवडला चला.